श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे फाशी जाणारी चंद्रकोर. या कथेचा पुढील भाग पाचवा. यापूर्वी आपण मागच्या भागात बघितलं की जयकरांना एक अज्ञात व्यक्तीचा फोन येतो आणि तो बेलासीस रोडवरील एका रूममध्ये आपल्याला एक धक्का बसेल अशी माहिती मिळेल अशी बातमी देतो आणि फोन बंद करतो. जयकर त्या ठिकाणी जातात. तिथे वामन नावाचा एक पिकपॉकेटर मिळतो. त्या रूममध्ये त्यांना एक सुटकेस देखील मिळते. त्या सुटकेसमध्ये एका तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह असतो. मृतदेह मिळाल्यानंतर इन्स्पेक्टर जयकर व त्यांचे सहकारी तपास पुढे सुरू करतात. तो फोन कुठून आला होता याचा तपास करता त्यांना ज्या ठिकाणून फोन केला होता ते हॉटेल देखील मिळते आणि त्या व्यक्तीचे वर्णनही मिळते. तसेच ही सुटकेस बलसाडवरून मुंबईत आली असावी असा पक्का अंदाज जयकर बांधतात आणि या गुन्ह्याचा तपास त्यांचा आता पुढे चालू झालेला आहे. या कथेचा आता भाग पाचवा मी आपल्याला सादर करत आहे. आता उजाडला शुक्रवार तारीख 24चा दिवस. पहाटे 5:30 वाजता मुंबईहून निघालेले कामत आणि कांबळे 10च्या सुमारास बलसाडला येऊन पोहोचले होते. आता त्यांनी त्यांचं तपासकाम सुरू केलं होतं. बलसाडमध्ये नेमकं काय पाहिजे आहे हे आदल्या रात्री जयकरांकडून कामतांना समजलं होतं. त्यांना सर्वात प्रथम हे जाणून घ्यायचे होते की हा अरुण चंदावरकर बलसाडमधलाच आहे का आणखीन कुठला. कामतांनी सर्वप्रथम बलसाड रेल्वे स्टेशन गाठले. इथल्या रेल्वे स्टेशन मास्तरांना भेटून कामतांनी आपल्या येण्याचे प्रयोजन त्यांना सांगितले आणि त्यांच्यासमोर 08197 आणि 08198 हे दोन नंबर लिहिलेला कागद ठेवला. 08197 या क्रमांकाचं तिकीट बॉम्बे सेंट्रलपर्यंत काढलं होतं, पण ते तिथे जमा झालेलं नव्हतं. हे तिकीट कोणी चंद्राकौर नावाच्या बाईचे होते. या चंद्राकौरचा आणि अरुण चंदावरकरचा तसा काही संबंध अजून कुठे जुळत नव्हता. अरुण चंदावरकर मात्र 8198 या नंबरचे तिकीट घेऊन मुंबईत आला होता. बलसाड ते मुंबई हे फर्स्ट क्लासचे रिझर्वेशन झाले होते. याचाच अर्थ रिझर्वेशन फॉर्म भरण्यात आला होता हे उघड आहे. रिझर्वेशन रजिस्टर पाहता हे रिझर्वेशन मंगळवारी दिनांक 21 रोजी करण्यात आले होते. म्हणजे हा वेल प्लॅन मर्डर हे पुन्हा सिद्ध झाले होते.
दिनांक 21 रोजी जमा झालेले रिझर्वेशन फॉर्म तपासण्यात आले. तपासता तपासता अखेर एकदाचा तो फॉर्म सापडला. हा फॉर्म सापडला तसा कामत आणि कांबळेंना मोठा धक्काच बसला. ते एकमेकांकडे बघत राहिले. 21 तारखेला सकाळी 10 वाजता हा रिझर्वेशन फॉर्म भरण्यात आला होता. 23 तारखेचे रिझर्वेशन हा फॉर्म भरून करण्यात आले होते. या फॉर्मवर नाव होते मिस्टर अरुण चंदावरकर आणि त्याच नावाखाली आणखी एक नाव होते मिस चंद्रा कौर. अरुण चंदावरकर आणि चंद्रा कौरचा हा संबंध असा उजेडात आला, पण या दोघांचे काय संबंध होते ते गूढ होते. आणि हेही की जर चंद्रा कौर मुंबईला आली होती तर तिचे तिकीट बॉम्बे सेंट्रलला जमा कसे झाले नाही? कदाचित TCने ते घेतले असण्याची शक्यता होती. परंतु पुन्हा गुंतागुंत अशी की वामन, धोंडीबा, माने शिपाई आणि महम्मदभाई यांच्या म्हणण्यानुसार चंद्रा कौर अरुण चंदावरकर बरोबर नव्हती, तो एकटाच होता. मग चंद्रा कौर कुठे गेली? कामत विचार करू लागले. बॉम्बे सेंट्रलच्या अगोदर फ्लाइंग राणी मुंबईतच बोरिवलीला थांबते. ही चंद्रा कौर तिथे तर उतरली नसेल? कामतांनी हा विषय बाजूला ठेवला आणि ते पुढील कामाकडे वळले. फॉर्मवर पत्ता दिलेला होता, hotel Parijat, station road, Valsad. आता कामत आणि कांबळे अरुण चंदावरकरच्या रोखाने हळूहळू जाऊ लागले. कामतांनी रिझर्वेशन फॉर्म ताब्यात घेतला. रिझर्वेशन रजिस्टरमधील नोंद स्वतःजवळ कागदावर करून घेतली आणि स्टेशन मास्तरांचे आभार मानून ते तिथून निघाले. हॉटेल पारिजातची चौकशी कामतांनी स्टेशन मास्तरजवळ केलीच होती. कामत स्टेशन बाहेर आले खरे, परंतु आपल्याला पुन्हा इथं यावं लागेल याची त्यांना कुठे कल्पना होती. स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर कामत थोड्याच वेळात हॉटेल पारिजातमध्ये येऊन पोहोचले. हॉटेल मोठे भपकेबाज होते. भोवताली प्रशस्त बाग होती, मध्ये कारंजे होतं. थोडक्यात म्हणजे ते काहीसं महागडं हॉटेल होतं. कामत रिसेप्शन काउंटरपाशी आले. तिथे एक रुबाबदार तरुण बसला होता. त्यांचे दोघे सहाय्यकही तिथे होते. त्याचं नाव होतं महेश भावसागर. कामतांनी आपली ओळख करून दिली आणि आपणास तुमच्या मॅनेजरना भेटायचं आहे असं महेशला सांगितलं. महेश कामतांना घेऊन मॅनेजरच्या खोलीत आला. कामतांनी त्या मॅनेजर शहांना आपल्या येण्याचं नेमकं प्रयोजन सांगितलं नाही, परंतु मला फक्त तुमचं रजिस्टर बघायचं आहे असं त्यांना सांगितलं. शहांना आडेवेडे घ्यायचं काही कारण नव्हतं. त्यांनी महेशला रजिस्टर आणण्यास सांगितले. महेशने ते तत्परतेने आणले. कामत शांतपणे एक एक पान बघत होते. पाहता पाहता ते आदल्या म्हणजे 23 तारखेच्या पानावर आले. 23 तारखेच सकाळीच हॉटेल सोडले असावे हे कोणीतरी सहज ओळखले असते, कारण त्या दिवशी सकाळी डेड बॉडी मुंबईत मिळाली होती. 23 तारखेला 6 वाजता कोणी अरुण चंदावरकरने आपली रूम नंबर 101 रिकामी केल्याची नोंद तिथे होती. सोमवार दिनांक 20 रोजी याच अरुण चंदावरकरने मिस्टर आणि मिसेस अरुण चंदावरकर या नावाने ही 101 रूम नंबर बुक केली होती. सोमवार दिनांक 20 रोजी रात्री 9:30च्या सुमारास हा अरुण चंदावरकर आपल्या पत्नीसह त्या हॉटेलात आला होता. हॉटेलच्या रजिस्टरमध्ये अरुण चंदावरकरने आपला पत्ता 42 MG road, Mumbai असा दिला होता.
कामत आता हळूहळू गणित मांडू लागले. मृत स्त्री चंद्राकौर तर नसावी. तिचं तिकीट बॉम्बे सेंट्रलला जमा झालेलं नाही. शिवाय अरुण चंदावरकर एकटाच होता हे सांगणारे 4 साक्षीदार आपल्यापाशी आहेत. पण चंद्राकौरने प्रवास केला आहे तिकीट चेकरने चार्टवर तिच्या नावापुढे केलेल्या टिकमार्कवरून लक्षात येत आहे. मग ही मृत स्त्री कोण असावी? कामत त्यांच्याजवळचे फोटो बाहेर काढू शकत होते, पण तुर्तास त्यांनी तो विचार मनात ठेवला. त्यांनी रूम नंबर 101 पाहण्याची इच्छा प्रदर्शित केली. सुदैवाने ती रूम तेव्हा रिकामी होती. महेश कामतांना बरोबर घेऊन त्या रूममध्ये आला. खरं म्हणजे ती रूम पाहायची म्हणून कामत बघत होते. आरशासारखी स्वच्छ चकचकीत अशी ती रूम होती. डबल बेड पलंगावर देखील बेडशीट कुठे विस्कटलेली नव्हती. आदल्या दिवशी सकाळी रूम चेकआउट झाल्यानंतर थोड्याच वेळात ती रूम पूर्णपणे साफ करण्यात आली होती. काल सकाळी ज्याने ही रूम सोडली त्या अरुण चंदावरकरची मी चौकशी करतो आहे. काही विशेष? मला एक सांग महेश, काल सकाळी ही रूम साफ करताना तुमच्या रूम क्लीनरला काही सापडलं का? नाही, तसं आमच्याकडे काही जमा नाही. महेश, हा रूम नंबर 101चा पॅसेंजर दिसायला कसा होता आणि त्याची बायको कशी दिसत होती? महेश हा अरुण चंदावरकरचे वर्णन करत होता ते काहीसे अपुरे होते, परंतु ते वर्णन कामतांना मिळालेल्या वर्णनाबरोबर मिळते जुळते होते. 20 तारखेला रात्री जेव्हा हा अरुण चंदावरकर पारिजात हॉटेलमध्ये आला तेव्हा महेश ड्युटीवर नव्हता. त्यावेळी नितीन मेहता नावाचा दुसरा एक जण ड्युटीवरती होता. त्यानेच अरुण चंदावरकरला रूम दिली होती. महेश सकाळी 9 वाजता ड्युटीवर आला तसा त्याला चार्ज देऊन नितीन निघून गेला होता. पण त्याच दिवशी 21 तारखेला सकाळी 9:30च्या सुमारास 101 मधला हा पॅसेंजर बाहेर गेलेला आणि पुन्हा 10:30 वाजता आलेला महेशने बघितला होता. त्यानंतर त्याच दिवशी आणि दिनांक 22 तारखेला महेशने त्याला 3-4 वेळा बघितले होते. 23 तारखेला सकाळी चंदावरकरने जेव्हा ते हॉटेल सोडले तेव्हा महेश हॉटेलात नव्हता. तेव्हा त्याची ड्युटी नव्हती. खरं तर ती वेळ नितीनच्या ड्युटीची होती, परंतु 23 तारखेला गुरुवार होता आणि बुधवारचा दिवस म्हणजे नितीनचा ऑफ डे होता. म्हणून बुधवार 22 तारखेला रात्री 9 पासून गुरुवारी 23 तारखेला सकाळी 9 पर्यंत प्रवीण नावाचा दुसराच एक तरुण ड्युटीवरती होता. प्रवीणजवळ अरुण चंदावरकरने आपले बिल चुकते केले होते. प्रवीणनं त्याला रितसर रिसीटही दिली होती आणि अरुण चंदावरकरने दिलेले 870 रुपये ताब्यात घेतले होते. या रकमेत 8 नोटा 100च्या होत्या, एक नोट 50ची होती तर एक नोट 20 रुपयाची होती. त्यानंतर हॉटेल बाहेर उभे असलेल्या रिक्षातून मिस्टर आणि मिसेस चंदावरकर स्टेशनच्या रोखाने निघून गेले होते. सकाळी 8 वाजता महेश ड्युटीवरती आला. त्यानं कामाचा चार्ज घेतला आणि कॅश ताब्यात घेऊन नीट हिशोब करून सर्व रक्कम मॅनेजर शहांजवळ जमा केली होती.
कामतांचं विचारचक्र वेगानं फिरू लागलं. ते शहांच्या खोलीत येऊन बसले. आपल्याला कुठेतरी काहीतरी सापडणार असं त्यांना वाटू लागलं. सुदैवानं प्रवीणही तिथे हजर होता. तो अरुण चंदावरकरचे जे वर्णन करत होता तेही जमत होतं. इतकंच नव्हे तर अरुण चंदावरकरचा अंगात आकाशी रंगाचा सूट आणि लाल रंगाचा नेकटाय होता हेही प्रवीणनं सांगितलं. अरुण चंदावरकरने भरलेला रिझर्वेशन फॉर्म कामतांजवळ होता. त्या फॉर्मवरील हस्ताक्षर आणि हॉटेल रजिस्टरमधील त्याचे हस्ताक्षर मिळतं जुळतं होतं. अर्थात ते अधिक प्रमाणात हस्ताक्षरतज्ञ सिद्ध करणार होते. आपल्याला काहीतरी सापडणार हे जे कामतांना वाटत होतं ते खरंच होतं. परंतु प्रकरण एवढं सोपं नव्हतं. गुंता अधिक वाढणार होता. कोळ्यानं गुंफलेलं जाळं जसं धागेदोरेनुसार सोडवता येणं शक्य नाही, तसं हेही प्रकरण सोडवणं सोपं नव्हतं. त्या ठिकाणी जयकर असते तरी ते वैतागले असते, कारणही तसंच घडलं होतं. महेश आणि प्रवीण या दोघांच्या बोलण्याची काडीचीही संगती लागत नव्हती. महेश हा अरुण चंदावरकरच्या बायकोचे जे वर्णन करत होता त्या वर्णनाबरोबर प्रवीण सहमत होत नव्हता. प्रवीणच्या मते अरुण चंदावरकरचे बायको अत्यंत फॅशनेबल होती. एखाद्या फिल्म ॲक्ट्रेससारखी दिसत होती. महेशला अरुण चंदावरकरची बायको सुंदर व संसारी स्त्री वाटत होती, तर फिल्म ॲक्ट्रेससारखी वाटत नव्हती. तिच्या गळ्यात लांब मंगळसूत्र होते असे महेश म्हणत होता. मंगळसूत्र नव्हते असे प्रवीण म्हणत होता. तिला महेशने 3-4 वेळा बघितले होते, तर प्रवीणने एकदाच रूम चेक करून जाताना बघितले होते. गुंता वाढत होता तो असा. आता किमान वर्णनाचा हा गुंता तरी सोडवणं आवश्यक होतं. म्हणजे आता डेड बॉडीचे फोटो बाहेर काढणं आवश्यक होतं. पोलीस फोटोग्राफरने मृत स्त्रीचे वेगवेगळे फोटो काढले होते. कामतांनी ब्रीफकेस उघडली आणि शांतपणे म्हणाले, तुम्ही दोघं दोन बायकांच्या वर्णनामुळे गोंधळात पडलेले आहात. ठीक आहे, आपण हा प्रश्न सोडवूया. या दोन बायकांपैकी एक बाई आता जिवंत नाही, तिचा खून झाला आहे आणि तो खून या तुमच्या हॉटेलातच झाला आहे असा माझा अंदाज आहे. काय? आता शहा घाबरले. आमच्या हॉटेलात खून? त्यांना घाम फुटला. महेश आणि प्रवीण देखील हादरले. आता हे फोटो पहा. कामतांनी ते फोटो समोरच्या टेबलवर ठेवले. ते फोटो पाहताच शहा, महेश आणि प्रवीण हबकलेच. यापूर्वी त्यांनी कधी कुठल्याही मृतदेहाचे फोटो बघितले नव्हते. महेश आणि प्रवीण धडधडत्या अंतःकरणाने ते फोटो बघू लागले. ते दोघे जेव्हा फोटो बघत होते तेव्हा कामत त्यांच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत होते. ते फोटो पाहताच प्रवीण एकदम शांत झाला होता. उलट त्याच्या कपाळाला काही शाठ्या पडल्या होत्या. तो काहीसा गोंधळून गेला होता. पण महेशचा चेहरा फुलला होता. तो चटकन कामतांना म्हणाला, साहेब, हीच त्याची बायको. नक्की?
हो साहेब. तुझं काय म्हणणं आहे प्रवीण? कामतांनी प्रवीणला विचारलं. तसं तो म्हणाला, नाही साहेब, मी म्हणतो ती ही नाही, मी हिला प्रथमच बघतोय. कामतांच्या सांगण्यावरून महेशने त्या हॉटेलातील नोकरांना जे रूम सर्व्हिस करायचे त्यांना बोलवले. कामतांनी त्या नोकरांना फोटो दाखवले. रूम नंबर 101 मध्ये जे सर्व्हिस करत होते त्यातील दोघा नोकरांनी मृत स्त्री ओळखली. या दोन नोकरांपैकी जगन नावाचा एक रूम बॉय जरा हुशार होता. अरुण चंदावरकरने आपल्या बायकोला दोन तीनदा पौर्णिमा नावाने हाक मारल्याचे त्याने ऐकले होते. पौर्णिमा हे एक नवं नाव त्या प्रकरणात बाहेर आले. म्हणजे अरुण चंदावरकरच्या बायकोचे नाव पौर्णिमा समजायचे का? कामत विचार करू लागले. ही चौकशी सुरू असताना तिथे नितीन येऊन पोहोचला. खरं तर त्याचा ऑफ डे होता, पण त्याला बोलावणं पाठवून बोलावून घेण्यात आले होते. त्याला एकंदर प्रकार समजला. त्याने मृत स्त्री ही अरुण चंदावरकरची बायकोच आहे हे तिचे फोटो बघून सांगितले. इतकंच नव्हे तर काउंटरवर काही चौकशी करत असताना त्याच्या तोंडून एक दोनदा पौर्णिमा नावात उच्चारले गेले असे त्याने कामतांना सांगितले. इथपर्यंत पौर्णिमा नावावर शिक्कामोर्तब झाले. पण पुढे तपास कामाचं होकायंत्र कोणत्या दिशेने फिरवायचं? आतापर्यंत अरुण चंदावरकर, चंद्रकोर आणि आता पौर्णिमा ही तीन नावं समोर आली होती. अरुण आणि चंद्राचे वर्णन समजले होते. पौर्णिमा तर जिवंतच नव्हती. कामत विचार करीत होते की पौर्णिमा अरुणची खरोखरच बायको असेल का? एवढ्या चौकशीत कामत एकच गणित व्यवस्थित मांडू शकले, ते म्हणजे 20 तारखेस रात्री अरुण पौर्णिमेसह जेव्हा पारिजात हॉटेलमध्ये आला त्यावेळी नितीन ड्युटीवर होता. त्याने पौर्णिमाला बघितले होते. प्रवीण त्या हॉटेलात स्टोअर कीपर होता, पण दर बुधवारी रात्री तो ड्युटी करत होता. त्यामुळे बुधवारी सबंध दिवसात आणि गुरुवारी आपण गेल्यानंतर हॉटेलात कोण कोण आले हे त्याला काही माहिती असण्याचं शक्य नव्हतं. पुन्हा हा गुंता कसा वाढतो ते पहा. 22ला रात्री प्रवीण ड्युटीवर आला आणि त्याने महेशची सुटका केली. आता गुरुवारी सबंध दिवस महेश ड्युटी करणार होता आणि त्याला त्याच रात्री नितीन सोडणार होता. गुरुवारी सबंध दिवसात आलेल्या पॅसेंजरना नितीनने पाहिलेही नाही. म्हणजे फिल्म ॲक्ट्रेससारखी दिसणारी बाई कोण हे अर्थातच त्याला माहीत नव्हते. त्या बाईला गुरुवारी सकाळी अरुण चेक आउट करताना प्रवीणने एकदाच बघितले आहे. मग ही बाई जी अरुणची बायको पौर्णिमा नाही ती हॉटेलात आली कधी? आणि ज्या अर्थी ती गुरुवारी सकाळी अरुणबरोबर हॉटेल सोडते आहे त्या अर्थी तो बुधवारी सबंध दिवसात पण रात्री प्रवीणची ड्युटी होण्यापूर्वी आली आहे हे अगदी स्पष्टपणे समजत होतं. याचाच अर्थ असा होतो की बुधवारी महेशने तिला नक्कीच बघितले असणार. मग ही कोण असावी? सरळ रेष चंद्राकोरपर्यंत भिडवता येत होती, कारण गुरुवारी सकाळी अरुणबरोबर जिचं फ्लाइंग राणीचं रिझर्वेशन झालं होतं. पण ही चंद्राकोरच म्हणावी तर तिने हॉटेलात प्रवेश केला कधी? रात्रभर ती हॉटेलात राहिली कधी? तूर्त तरी हा प्रश्न असाच अनुत्तरित राहत होता.
अरुण चंदावरकर केवळ डेड बॉडीच असलेली खाकी रंगाची एक सुटकेस घेऊन बॉम्बे सेंट्रलला उतरला होता. त्याच्याजवळ दुसरं काही सामान नव्हतं. मग या हॉटेलात येताना तरी त्याच्या हातात काही सामान होतं का तो रिकाम्या हाताने आला होता? कामतांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. या प्रश्नाचं उत्तर अर्थातच नितीन आणि प्रवीण देऊ शकत होते. अरुण जेव्हा हॉटेलावर आला तेव्हा नितीन ड्युटीवर होता आणि जेव्हा तो गेला तेव्हा प्रवीण ड्युटीवर होता. अरुणजवळ काळ्या रंगाची सुटकेस होती असं नितीन म्हणत होता, तर त्याच्याजवळ खाकी रंगाची नवी कोरी सुटकेस होती असं प्रवीण म्हणत होता. आता वाद सुटकेसच्या रंगाचा होता. एकच सुटकेस का दोन सुटकेसेस? हा गोळ चालू असताना अचानक महेश ओरडला. इतका वेळ तो स्वतःशीच विचार करत होता. थांबा साहेब, मला आत्ता आठवलं, महेश उत्साहाने म्हणाला. काल संध्याकाळी 5 वाजता त्या कस्टमरने माझ्याकडे VCR भाड्याने मागवला होता. मी त्याला आमच्या हॉटेलचा VCR दिला. रूम नंबर 101मध्ये कलर TV आहे. मी स्वतः VCR त्याला जोडून दिला. 3 कॅसेट्स दिला आणि खाली आलो. पुढे 6 वाजता ते दोघे बाहेर गेले. साधारण 7च्या दरम्यान ते पुन्हा आले. त्या कस्टमरच्या हातात त्यावेळी एक ब्रँड न्यू सुटकेस होती. रंग काय असावा त्या सुटकेसचा? हां, नक्की सांगू शकत नाही, पण ब्राऊन असावा. आम्ही फिरायला जाऊन येतो असं त्याने सांगितलं होतं मला. जाताना कसे, रिक्षाने गेले का? नाही, चालत गेले आणि चालतच आले. चालत आले? हातात सुटकेस घेऊन? होय साहेब. कामत क्षणभर स्तब्ध झाले. पुढचे तपास काम त्यांच्या दृष्टिक्षेपात आले. बरं, त्यांनी कोणाला फोन केला होता का? किंवा त्यांना कोणाचा फोन आला होता? नाही साहेब, महेश म्हणाला. नितीनने पण मान डोलावली. बरं, त्यांना कोणी भेटायला वगैरे? थांबा साहेब, महेश पुन्हा ओरडला. तो उठून उभा राहिला. त्याला एक महत्वाची गोष्ट आठवली होती. साहेब, मला आठवलं, रात्री रात्री एक बाई त्या कस्टमरला भेटायला आली होती. किती वाजले असतील तेव्हा? साधारण 9, 9:15. मी तिला अरुण कुमारचा रूम नंबर सांगितला आणि माझ्या कामाकडे वळलो. पण साहेब, का कोणास ठाऊक, या बाईला पाहिल्यापासून मला सारखं वाटत होतं की या बाईला मी यापूर्वी कुठंतरी बघितलं आहे, पण चटकन काही आठवत नव्हतं. रात्री 9:30च्या सुमारास प्रवीणला चार्ज देऊन मी घरी निघून गेलो. पण रात्री देखील ती बाई मला सारखी आठवत होती, पण तिला कुठे बघितलंय ते मला आठवत नव्हतं. तू तिला एकदाच बघितलं आहेस का अनेकदा बघितलं आहेस? कामतांनी अंदाजाने खडा टाकला. साहेब, ते मी नक्की सांगू शकत नाही, पण एवढं नक्की सांगतो की 4-5 वेळा तरी मी बघितलं असेल. तीच फिल्म ॲक्ट्रेससारखी दिसणारी. आता एक कोडं सुटलं. अचानक सुटलं होतं. आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी अरुणबरोबर प्रवीणने जिला बघितले होते ती बाई बुधवारी रात्री हॉटेलात आली होती. तेव्हा तिला महेशने बघितलं होतं. महेशने रूम 101च्या कस्टमरकडे कोणी गेस्ट आली आहे असं प्रवीणला सांगितलंच नव्हतं.
यावरून एक गोष्ट आपोआप सिद्ध होत होती, ती म्हणजे गुरुवारी सकाळी अरुणबरोबर रूम चेकआउट करताना काउंटरपाशी ती स्त्री उभी होती. प्रवीणनं तिला अगदी जवळून बघितलं होतं. साहजिकच त्याची कल्पना अशी होती की हे दोघं नवरा बायको आहेत. आदल्या रात्री 9:15च्या सुमारास हीच बाई रूम नंबर 101 मध्ये गेस्ट म्हणून आली होती हे त्याला माहीत नसल्यामुळे त्याचा गैरसमज होणं स्वाभाविक होतं. मगाशी त्या बाईच्या वर्णनावरून महेश आणि प्रवीणमध्ये जे मतभेद निर्माण झाले होते ते आता दूर झाले. चित्र बरंचसं स्पष्ट झालं होतं. बरं प्रवीण, तू मला तर सांग की हे दोघे जेव्हा गेले तेव्हा त्यांच्या हातात काय काय सामान होतं? अरुणच्या हातात खाकी सुटकेस आणि त्या बाईच्या हातात काळी सुटकेस होती. म्हणजे? कामत आश्चर्याने म्हणाले. वरून खाली सामान आणताना त्यांनी रूम बॉयची मदत घेतली नाही? नाही. कामत गंभीर झाले. रूम बॉयची मदत न घेण्याचं कारण काय असावं? डेड बॉडी असलेले सुटकेस कदाचित त्याला जड लागेल असं अरुणला वाटलं असावं. ही बाई रात्री 8:30च्या सुमारास आली आहे ना, मग यावेळेस मुंबईहून येणारी एखादी गाडी येते का? आहे ना, मॅनेजर शाह म्हणाले. फ्लाइंग राणी 5:30 वाजता बॉम्बे सेंट्रलहून सुटते, रात्री 9च्या सुमारास बलसाडला येते. सुपरफास्ट गाडी आहे, बॉम्बे सेंट्रल बोरिवली बलसाड. काय म्हणता, दादरला थांबत नाही? नाही, जाताना पण नाही आणि येताना पण नाही. कामतांचं विचारचक्र वेग घेऊ लागलं. म्हणजे ही दुसरी फ्लाइंग राणीच आहे तर. कामत स्वतःशीच पुटपुटले आणि मग सहज त्यांच्या मनात विचार आला की तिकीट नंबर 081297 बॉम्बे सेंट्रलला जमा झालेला नाही, म्हणजे ती चंद्रा कौर बोरिवलीला तर उतरली नसेल. आता अंदाज पक्के होऊ लागले. फ्लाइंग राणी दादरला थांबत नाही, पण समजा ही चंद्रा कौर दादर ते थेट ऑपेरा हाऊस, कुलाबा, कप्पर परिसरात राहत असेल तर ती बॉम्बे सेंट्रललाच उतरली असती. जर ती बोरिवलीला उतरली असेल तर याचा अर्थ ती उपनगरात कुठेतरी राहिली असली पाहिजे. आता बुधवारी रात्री आलेली ही स्त्री जर चंद्रा कौरच असेल तर हे अगदी उघड आहे की ती मुंबईहून फ्लाइंग राणीनेच आली आहे, यात कोणतीही शंका नव्हती. फक्त ती बोरिवलीला बसली का बॉम्बे सेंट्रलला बसली ते खुद्द ती सापडल्याखेरीज समजणार नव्हतं. अर्थात ती फर्स्ट क्लासमधूनच आली असणार हे उघड होतं. हे इतकं उघड होतं की तिचे तिकीट बलसाड स्टेशनवर जमाही झाले असेल, पण तो तिकीट नंबर मिळणं अवघड होतं, कारण तिकीट बॉम्बे सेंट्रल किंवा चर्चगेटच्या मुख्य कार्यालयातून काढले असणार, म्हणजे बलसाडला पॅसेंजरच्या नावाचा चार्ट येण्याची शक्यता नव्हती. कामतांनी शहाकडे चौकशी केली. आदल्या रात्री हॉटेल सोडताना अरुणने 870 रुपये बिल दिले होते. त्यातील 50 आणि 20 रुपयांची नोट महत्त्वाची नव्हती, पण 100च्या नोटा महत्त्वाच्या होत्या. त्या नोटा तशाच आहेत का बँकेत भरल्या हे कामतांना जाणून घ्यायचे होते. सुदैवाने हॉटेलची कॅश बँकेत भरली गेली नव्हती. कामतांनी 100 रुपयांच्या मालिकेचे क्रमांक शहांना दिले. हे क्रमांक पाहून शहा आपल्याजवळची शक्यतो नव्या कोऱ्या नोटा कॅशबॉक्समध्ये पाहू लागले.
अल्पावधीतच शहांच्या प्रयत्नाला यश आले. आदल्या दिवशी सकाळी अरुणने दिलेल्या नोटा शहांना सापडल्या. त्या कामतांनी पंचनामा करून ताब्यात घेतल्या. अरुण चंदावरकर हा संशयित खुनी त्या क्षणी कुठे होता कुणास ठाऊक, पण त्याच्याविरुद्धचा पुरावा जमा होत होता. या गुन्ह्याशी संबंधित साक्षीदार जमा होत होते. अरुण सापडण्यापूर्वीच त्याच्या मानेभोवतालचा फास आता घट्ट होत होता. एव्हाना 3:30 वाजले होते. अजूनपर्यंत कामत, कांबळे वगैरे मंडळी जेवली नव्हती. शहांनी या मंडळींच्या जेवणाची व्यवस्था केली. तेवढ्यात कामतांनी मुंबईला जयकरांना फोन लावला. फोन लागता लागत नव्हता. अर्ध्या तासानंतर एकदाचा फोन लागला. जयकरांना त्यांनी केलेल्या तपासाची एकूण एक माहिती देऊन जर चंद्रा कौर बुधवारच्या फ्लाईंग राणीने आली असेल तर तिचा रिझर्वेशन फॉर्म मिळवून तिचा पत्ता आपणास कळवण्यास सांगितले. तसेच चंद्रा कौर फ्लाईंग राणीने बोरिवलीलाच उतरली असणार, तिथे तिचे 081297 हे तिकीट सापडण्याची शक्यता आहे असे कामत जयकरांना म्हणाले. खरं तर फोनवर बोलणे चालू होते, पण नेमकी दिशा सापडत नसल्यामुळे जयकर वैतागले आहेत ही गोष्ट कामतांच्या लक्षात आली होती. एक गोष्ट नक्की होती की तपासकाम जसे हवे तसे चालत होते. 100च्या नोटा, हँडरायटिंग असा पुरावा हाती लागला होता. साक्षीदार सापडले होते. पण जयकरांना आरोपी लवकरात लवकर हवा होता. अरुण आणि पौर्णिमा एकदम हॉटेलवर आले होते ते चौकशीत समजले होते. म्हणजे मृत पौर्णिमा गुजरात राज्यातील नाही हे अगदी स्पष्ट झाले होते. त्या दोघांची तिकिटेही कामतांनी मिळवली होती. पण या दोघांमध्ये चंद्राकोर कुठे आणि कशी बसते ते काही कळत नव्हतं. फोनवर कामतांना पुढील सूचना देऊन जयकर म्हणाले, कामत, या प्रकरणात आणखी एक स्त्री आहे हे मला वामनच्या घरीच समजले होते. काय? कामत ओरडले. मी तुम्हाला फोन करतो असं सांगून जयकरांनी फोन बंद केला. आता ते आणखीन तासाभराने कामतांना फोन करणार होते. जयकर फोनवर काय म्हणाले ते जेव्हा कामतांनी कांबळे हवालदारांना सांगितले तेव्हा कांबळेंनी कपाळाला हात लावला. या प्रकरणात आणखी एक स्त्री आहे हे वामनच्या घरात आपल्या साहेबांना कसे समजले आणि जर समजले होते तर ते त्यांनी आपल्याला का नाही सांगितले हे त्या मुरब्बी हवालदारास कोडेच पडले. या प्रकरणात आणखी एक स्त्री आहे हे जयकरांना तेही वामनच्या घरात कसे समजले तो भाग पण आता पुढे येतोच आहे.